नमस्कार, मी शिल्पा ठोकडे, तहसीलदार करमाळा. आष्टी तालुक्यातले दोन तलाव फुटल्यामुळं आपल्या संगोबाच्या पुलाच्या तिथं पाणी ब खूप फास्ट वाढतंय. म्हणजे नागरिकांनी यामुळं घाबरून जाऊ नये. प्रा पाण्याचा प्रवाह बघितलेला आहे. पाणी थांबवू शकत नाही तर आपल्याकडे एक गोष्ट आपल्या हातात आहे, ती म्हणजे मनुष्यहानी आणि पशुधन हानी आप थांबवणं आपलं काम आहे. त्यासाठी न घाबरता, कसल्याही आणि अफवा न पसरवता, म्हणजे तासात इतकं पाणी वाढलं, दोन तासात आता सगळं वाहून जाणार, ह्या असल्या अफवा न पसरवता, न घाबरता, मी आत्ता सगळ्या तरुण मुलांशीही बोललेले आहे. तर जिथं जिथं पाणी पोचतंय किंवा घरामध्ये शिरतंय असं वाटत आहे त्या त्या ठिकाणी त्या गावच्या शाळांमध्ये किंवा प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये तिथल्या सरपंचांनी आणि तरुण मुलांनी ती सोय करणं गरजेचं आहे. आणि आपण स्वतः सगळ्यांनी ज्या ठिकाणी पाणी येतंय किंवा पाणी वाढायला लागलं असं वाटतंय त्या ठिकाणी सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. आपण सगळ्यांनी सावध राहायचं आहे आणि प्रशासनाला सहकार्य करायचं आहे. धन्यवाद.
मॅडम, अ, सध्या करमाळा तालुक्यातील किती गावांना आप- म्हणजे असा ह्या पुराचा धोका असण्याची शक्यता आहे का?
मी सकाळी बघितलं कोर्टी, पोंदवडी त्या भागामध्ये आणि मांगी ह्या इकडच्या परिसरामध्ये, सालशे वगैरे त्या परिसरामध्ये मी फिरले. त्यावेळी मला असं जाणवलं की पिकाचं नुकसान झालेलं आहे. कोर्टीमध्ये घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे, ग्रामपंचायतीच्या कार्यालयामध्ये पाणी शिरलेलं आहे, पोस्ट ऑफिस जिथं होतं तिथंही पाणी शिरलेलं आहे. पण सगळ्यात सुदैवानं पावसाने उघडीप दिल्यामुळं जाताना जो रस्ता बंद होता तो तिथं व्यवस्थित खुला होता किंवा कसलंही तिथं वाहतूक वगैरे बंद मला आढळली नाही. प मोठ्या प्रमाणात पाऊस झाला ही गोष्ट खरी आहे, पण ढगफुटी झाली किंवा काय झाली अशी कसलीच गोष्ट नाही.
न- सीना नदीच्या या पुराच्या पाण्याचा नेमका किती करमाळा तालुक्यातल्या किती गावांना फटका बसण्याची शक्यता आहे किंवा का असे काय सूचना काय?
जर नऊ ते हा अकरा ते बारा गावं जी आहेत, बिटरगाव श्री आहे, पोटेगाव, बाळेवाडी, तरडगाव अशी दहा अकरा जी गावं आहेत त्यांना ह्या आष्टी तलावाचा नुकसान म्हणजे त्याचे त्याच्यापासून धोका आहे.
प्रशासनाची आता सध्याची काय तयारी आहे?
प्रशासनाची तयारी म्हणजे हे तलाव फुटणं आणि ही नैसर्गिक आपत्ती आहे. यामध्ये आपण एकच मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जीवितहानी आणि पशुधनहानी होणार नाही याची आपण पुरेपूर काळजी घेतोय. एक प्र तहसीलदार म्हणून मी तर सतर्क आहेच आहे, परंतु सगळा गाव म्हणजे मला ही सगळ्यात आनंदाची गोष्ट ही वाटली की या गावातले तरुण जे आहेत ते जातीनं इथं स्वतः उभे आहेत.